लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या ग्रामविकास निधीतून नाशिक लोकसभा मतदारसंघातील 18 गावांना 1 कोटी 25 लाखाचा विकास निधी प्राप्त झालेला आहे. या गावांना विकास निधी मिळावा याकरता पाठपुरावा करणाऱ्या भाजपचे माजी नगरसेवक दिनकर पाटील यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलेलं असून दिनकर पाटील यांनी काल शुक्रवारी संबंधित 18 गावचे सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्यांना मंजूर कामाच्या शासन निर्णयाची प्रत ही सुपूर्द केलेली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या 4 तालुक्यांचा समावेश होतो. माजी नगरसेवक दिनकर पाटील यांनी गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून लोकसभेची तयारी सुरू केलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर नाशिक लोकसभा मतदारसंघातील 4 तालुक्यातील 473 ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामविकास यांच्यासोबत पोस्टरद्वारे पत्रव्यवहार करून तसेच प्रत्यक्ष पाहणी करून आवश्यक असलेल्या मूलभूत सोयीसुविधा कामाचे प्रस्ताव मागवलेले होते. यात अनेक गावांमध्ये पथदीप, भुयारी गटार, रस्ते, शौचालय, स्मशानभूमी, सभामंडप नसल्याच्या तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनकर पाटील यांनी या गावातील समस्यांचा पाढा राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यापुढे वाचून निधीसाठी पाठपुरावा सुरू केलेला होता. दरम्यान आता निधी प्राप्त झालेला असून दिनकर पाटील यांच्या हस्ते संबंधित 18 गावचे सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्यांना मंजूर कामाच्या शासन निर्णयाची प्रत ही सुपूर्द केलेली आहे. यावेळी दिनकर पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील 4 तालुके येतात, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी आणि सिन्नर. तर या 4 तालुक्यातील सरपंचांकडून प्रस्ताव आले होते की काहींना मशानभूमी पाहिजे, ब्लॉक बसून पाहिजे, रस्ते पाहिजे, अंगणवाडी पाहिजे, असे अनेक कामांचे प्रस्ताव आले होते. आणि मी ते गिरीश भाऊ महाजन ग्रामविकास मंत्री यांच्याकडे दिले होते. तर त्यांनी 4 तालुक्यामध्ये मला 18 गावांना आज 1.25 कोटी रुपये निधी दिला. तेच सर्व मंजुरीचे पत्र 18 गावच्या सरपंचांना दिलेले आहे, मी तुम्हाला पण देतो. आणि त्या अनुषंगाने आज मी पत्रकार परिषद घेतली. मला एक आनंद वाटतो की मी तर आज कोणत्याही पदावर नाही, फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून नाशिक लोकसभा मतदारसंघात मी 2 वर्षापासून पक्षाने सांगितल्यानुसार मी तयारी करतो आहे. आणि त्याच अनुषंगाने आज मला एक गिरीश भाऊंनी 18 गावांमध्ये 1.25 कोटी रुपये दिले, ते मी त्यांना दिली. त्याचा मला एक आनंद होतो आहे की गिरीश भाऊंनीसुद्धा या 18 गावला निधी दिलेला आहे, एक गावाला 7-7 लाख रुपये, आणि तो मंजूर झालेला आहे, ती कामं होतील. तर यापुढेही मी नाशिक लोकसभा मतदारसंघात प्रथम जी 4 तालुके त्यांच्या मी फिरलोय, जेव्हा बघितलं तर चारही तालुक्यामध्ये रस्त्यांची एवढी दुरावस्था आहे, अनेक कामं नाही आहे, रस्ते नाही आहे, हे केले पाहिजे नव्हते परंतु ते झालेले नाही आहे. तर मी निश्चितपणे मला ही सगळी मंडळी मदत करील आणि करावी अशी त्यांना माझी विनंती आहे की निश्चितपणे या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये एक चांगलं काम उभं करील आणि प्रत्येक घटकाला, शेतकरी असेल, कामगार असेल, व्यापारी असतील, उद्योजक असतील, यांना मी मदत करण्याचा प्रयत्न करेन.
आत्ताच्या खासदारांनी गेल्या 10 वर्षामध्ये काही काम केले नाही असं?
100% ते आमच्या मित्रपक्षाचे जरी असले परंतु 10 वर्षात जे काम व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे, अजिबात झालेलं नाही आहे. रस्ते हे गावांमध्ये मी एवढे गाव, मी प्रत्येक गावात फिरतोय, आज रस्तेच नाही आहे, कामं नाही आहे. ग्रामीण भागामध्ये जे कामं व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे.
दरम्यान या गावातील समस्यांचा विचार आणि पाटील यांची तळमळ बघता ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी ग्रामविकास निधीतून तब्बल 1 कोटी 25 लाख रुपयांचा विकास निधी या गावांना मंजूर केला. या सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली, आशापूर, पिंपळे, सदरवाडी, धोंडवीरनगर, नाशिकमधील जलालपूर, पिंपळ, शिलापूर, देवरगाव, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेरवळ, देवळा, वाफनविहीर, त्र्यंबकेश्वर येथील अंबोली, वेळुंजे, इगतपूर येथील कुंदेवाडी, टाकेघोटी, मानवेडे, काननवाडी आदी गावात स्मशानभूमी, पेवर ब्लॉक बसवणे, रस्ता काँक्रिटीकरण आदी कामांचा समावेश असणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.